नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर नाश्त्याला रोज तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येत असतो. प्रत्येकाला वाटत असतं काहीतरी नवीन असावं किंवा चमचमीत. चला तर मग व्हेज चीज रोल बनवूयात. तर व्हेज चीज रोल बनवण्यासाठी मी एक कप मैदा घेतला आहे. त्यानंतर मी भाज्या ॲड करणार आहे. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर इथं मी शिमला मिरची घेतली आहे. बारीक चिरलेल्या भाज्या घ्यायच्या. त्यानंतर गाजर, त्यानंतर मिरची बारीक चिरलेली, कांदा, त्यानंतर मसाले ॲड करणार आहे. लाल तिखट, हळद, त्यानंतर चाट मसाला, त्यानंतर मॅगी मसाला. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही घेऊ शकता. त्यानंतर चवीनुसार मी मीठ घालणार आहे आणि नंतर मिक्स करून घेणार आहे. थोडं थोडं पाणी घालून चांगलं पीठ मळून घेऊयात. चपातीचं जसं पीठ मळतो त्याप्रमाणे पीठ मळून घ्यायचं आहे. तर मळून मी असं गोळा करून घेतला आहे. त्यानंतर तेल घालणार आहे आणि तेल लावणार आहे. त्यानंतर मी ब्रेड घेतले आहेत. ब्रेडच्या कडा कापून घेऊयात. ब्रेडच्या कडा मी कापून घेतल्या आहे आणि मिक्सरमधून वाटून घेऊयात. मिक्सरमधून अशी पावडर करून घ्यायची. रोलची कोटिंग करून घेतली आहे. त्यानंतर रोल डीप करण्यासाठी आपण पाणी तयार करूयात. तर कॉर्नफ्लॉवरचं मी पाणी तयार करणार आहे. एक चमचा मी कॉर्नफ्लॉवर घेतला आहे आणि पाणी जास्त घालूयात. तर अशा प्रकारे पातळच ठेवायचं. त्यानंतर मी चीज घेतलं आहे. तर चीज तुम्ही चीज क्यूब घेऊ शकता किंवा चीज स्लाइड घेऊ शकता. तर इथं मी चीज क्यूब कट करून घेते अशा प्रकारे. त्यानंतर एक गोळा घेऊयात आणि हातावरती छोटीशी पारी करून घ्यायची, पातळ अशी पातळच करून घेऊयात.
पारी जास्त जाड करायची नाही, नाहीतर मग तळल्यावरती आतमध्ये पीठ कच्चंच राहील. त्यानंतर मी चीज घेतलं आहे आणि असं गोल फिरवून फिरवून रोल करणार आहे. चारी बाजूनी बंद करून घेऊयात. त्यानंतर कॉर्नफ्लॉवरच्या पाण्यामध्ये डीप करूयात आणि ब्रेडच्या पावडरमध्ये असं गोल फिरवून घेऊयात. अशा प्रकारे सर्व रोल तयार करून घेते मी. तर पुन्हा एकदा मी रोल करून दाखवणार आहे. हाताला मी तेल लावून घेतलं आहे आणि गोल अशी पारी करून घ्यायची. त्यानंतर मी चीज घालते आणि दोन्ही साईडून बाजूबंद करून असं गोल फिरून घेऊयात. त्यानंतर कॉर्नफ्लॉवरच्या पाण्यामध्ये मी डीप करणार आहे. तर कॉर्नफ्लॉवरच्या पाण्यामध्ये मी डीप केलं आहे आणि ब्रेडच्या पावडरमध्ये फिरवून घेऊयात. कॉर्नफ्लॉवरच्या पाण्यामध्ये डीप केल्यामुळे चारी बाजूला ब्रेड लागतो आणि रोल चांगले क्रिस्पी कुरकुरीत होतात. तर असेच हे रोल तुम्ही आठ दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि तळून खाऊ शकता. तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम तुम्ही तळून खाऊ शकता. तर इथं मी तेलामध्ये तळून घेणार आहे. साधारण दोन मिनटं ते तीन मिनटं तळून घ्यायचे आहे रोल, नाहीतर आतमध्ये कच्चे राहण्याची शक्यता असते. तर लहान मुलांना कशा भाज्या आवडत नाही, तर तुम्ही अशा प्रकारे रोलमध्ये भाज्या घालून दिलात तर त्यांना खूप आवडेल. स्पेशली चीजमुळे तर रोल चांगले चमचमीत लागतात. तर रोल आपले तयार झाले आहेत, तुम्ही पाहू शकता. क्रिस्पी देखील झाले आहेत मस्त. तर असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.